नमस्कार, परत एकदा आपलं स्वागत आहे माझ्या stockmarketalways या चॅनलवरती. आज आपण एकदम क्युरिओसिटी असलेला टॉपिक आज आपण पाहणार आहोत आणि त्यातील थोडेफार महत्त्वाचे मुद्दे, बेसिक मुद्दे, परंतु अतिशय महत्त्वाचे टॉपिक आपण त्यामध्ये कव्हर करणार आहोत. कारण प्रत्येकाला IPOमध्ये गुंतवणूक करावीशी वाटते, प्रत्येकाला लगेच आपले पैसे दुप्पट व्हावेसारखे वाटतात, परंतु आपण कुठल्या कंपनीमध्ये आपण करावं हे आपल्या लक्षात येत नाही आहे आणि आपण ते गमावून बसू शकतो. तर तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतच असेल, गुंतवणूक करण्यापूर्वी खालील मुद्दे तपासावे. कंपनीचा बॅकग्राऊंड आणि इतिहास, कंपनी स्थापना कधी झाली, संस्थापक व्यवस्थापक विश्वासार्ह आहे का, अनुभव आहे का त्यांना, कंपनीचं उद्योगक्षेत्र काय आहे व त्यातील स्थान काय आहे, उद्योग आजच्या डेटला ते चालणार आहे का, फ्युचरमध्ये उद्योग तो चालू शकतो का, आर्थिक कामगिरी आणि नफा कसा आहे, कंपनीचे वार्षिक अहवाल तुम्ही तपासा, महसूलमध्ये वाढ आणि नफा आहे का, प्रॉफिट लॉस तसं पहा, क्वार्टरली इबिटा पहा, नेट प्रॉफिट मार्जिन आणि डेट इक्विटी रेशो पहा. डेट इक्विटी रेशो म्हणजे त्याला कर्ज वगैरे आहे का त्या कंपनीवर ते पहा. IPOचे उद्दिष्ट आणि फंड वापरा. कंपनीमधून IPO उभा करणारा निधी कशासाठी वापरणार आहे, विस्तार, कर्ज फेडणे आणि अन्य उद्दिष्ट स्पष्ट आहेत का, तो कंपनी तर तो आपले पैसे कंपनीलाचा विस्तार करण्यासाठी वापरणार आहेत का त्याचं पहिलं कर्ज फेडण्यासाठी वापरणार आहेत का किंवा अन्य अन्य उद्दिष्ट आहे का, हे स्पष्ट आहे का, हे पण पहा तुम्ही. व्हॅल्युएशन आणि प्राईस बँड पहा. शेअरचे मूल्यांकन योग्य आहे का, म्हणजे शेअर जो IPO जो आला आहे त्याचा शेअर प्राईस त्याच्या प्रॉफिटनुसार किंवा मार्केट कॅपनुसार योग्य आहे का हे पाहणं, त्याला म्हणतात शेअर मूल्यांकन. सेबीचा रेट प्रॉस्पेक्ट RH पहा, जारी केलेला प्रॉस्पेक्ट वाचावा, त्यामध्ये असते कंपनीची आर्थिक स्थिती काय, धोके आणि व्यवसाय मॉडेलची माहिती असते. लॉक इन पिरियड आणि शेअरचे होल्डिंग पॅटर्न पहा, प्रमोटर शेअर होल्डिंग किती आहे, लॉक इन पिरियड तपासावा त्यांचा, gmp किती आहे, gmp पण पाहावा, सध्याचा शेअर मार्केटचा ट्रेंड किती आहे, gmp माहिती घेतल्यास मागणी समजते. रिस्क फॅक्टर बघा, उद्योगाशी संबंधित धोके किती आहेत बाबा, जो बिझनेस करतोय त्याचे आर्थिक धोके किती आहेत, कर्ज, व्यवसाय मॉडेलचे धोके किती आहेत ते पहा. आता आपण पाहतो IPOमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आवश्यक असलेली सर्व माहिती खालील ठिकाणी उपलब्ध असते. बघा आता कुठं उपलब्ध आहे, सर्वात महत्त्वाचं सेबीच्या वेबसाईटवर उपलब्ध असते त्याची माहिती. सेबी वेबसाईटवर रेड हेरिंग प्रॉस्पेक्ट आणि इतर अधिकृत दस्तऐवज मिळतात. हे एक RHP म्हणून एक तिथं टॅब आहे, तिथं मिळू शकते. BSE NSEवर असते. इथे तुम्ही कंपनीचा IPO prospect, share valuation आणि इतर तांत्रिक माहिती तपासू शकता. हे RHP बघा तुम्ही, IPO launch करण्यापूर्वी सेबीकडे सबमिट केलेले असतात त्याचे आर्थिक अहवाल सगळा. या कंपनीचे वित्तीय धोके, उद्दिष्ट आणि प्रमोटरची माहिती पूर्ण असते RHPमध्ये, ते पाहू शकता तुम्ही. बघा नंतर ब्रोकर आणि trading वर बी असतं त्यांचं, झिरोधा, अपस्टॉक, ग्रो, एंजल वन सारख्या प्लॅटफॉर्मवर IPOची माहिती मिळते.
gmp आणि इतर बाजारातील ट्रेंड देखील माहिती मिळते. आर्थिक बातम्या जर तुम्हाला त्या पोर्टलवरचे पाहिजे असेल तर काही पोर्टल आहेत, Money Control, Economics Times, Bloomberg, Quint. हे IPO विश्लेषण, gmp तज्ज्ञांची प्रतिक्रिया काय आहे त्या कंपनीबाबत, IPOबाबत, त्याचंसुद्धा माहिती मिळते आपल्याला. कंपनीच्या अधिकृत वेबसाईट बघा, कंपनीच्या वेबसाईटवर देखील त्यांची IPOच्या संबंधात फायनान्शियल रिपोर्ट्स उपलब्ध असतात. शेवटचा सल्ला आहे माझा हा काय म्हणजे एज्युकेशन पर्पजला मी व्हिडिओ बनवतोय. मध्ये IPOमध्ये गुंतवणूक करताना विविध स्रोतामध्ये माहिती गोळा करून अभ्यासपूर्ण निर्णय घ्यावा. हे होते सगळे IPO बाबतची माहिती. गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही प्रचंड विचार करूनच IPOमध्ये गुंतवणूक करा. तर धन्यवाद मित्रांनो.